Grampanchayat shelkewadi, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर, माझी वसुंधरा अभियान क्रमांक 5. ध्वनी प्रदूषण कमी करण्यासाठी सर्व वाहनधारकांनी त्यांच्या वाहनांची आणि मशीनची नियमित देखभाल करणे, तसेच वाहनांचा अनावश्यक वापर टाळणे आणि प्रदूषण नियंत्रणासाठी कायद्या आणि नियमाचे पालन करणे महत्त्वाचे आहे. ध्वनी प्रदूषण कमी करण्यासाठी खालील उपाय: वाहनाची नियमित देखभाल दुरुस्ती करावी. इंजिन, एक्झॉस्ट सिस्टीम आणि त्याची भागाची नियमित तपासणी करा आणि दुरुस्ती करा. वाहनांचे टायर योग्य हवेच्या दबावावर ठेवा, जेणेकरून आवाज कमी होईल. वाहनांचे योग्यरित्या मफलर बसवले असल्यास त्याची खात्री करा. मशीनची नियमित देखभाल करा. मशीनच्या भागाची नियमित तपासणी करा आणि योग्यरित्या कार्य करत आहेत का की नाही तपासा. मशीनच्या भागाची नियमितरित्या दुरुस्ती करा. हॉर्नचा वापर कमी करा. अनावश्यक नसल्यास हॉर्न वाजवू नका. हॉर्नचा आवाज कमी करण्यासाठी योग्य उपकरणे वापरा. कायद्याचे पालन करा. कायद्याअंतर्गत ध्वनी प्रदूषण नियंत्रणासाठी असलेल्या कायद्याचे आणि नियमितपणे पालन. सार्वजनिक ठिकाणी मोठ्याने आवाज करणे टाळा. जागरूकतासाठी ध्वनी प्रदूषणावर होणारे दुष्परिणाम आणि ते कमी करण्यासाठी काय करता येईल याबद्दल जागरूकता वाढवा. पर्यावरणास अनुकूल उपाय. पर्यावरणास अनुकूल उपाय, उदाहरणार्थ सार्वजनिक वाहतूक, सायकल वापरण्याचा प्रयत्न करा. फटाक्यांचा वापर टाळा.